मित्रांनो, काल जो पाऊस पडला आहे त्या पावसामुळं आपण पाहू शकता केंद्रशाळा देवळालीमध्ये कशा प्रकारे पाणी शिरल्यामुळं सर्वत्र चिखल झालेला आहे. आता हे ऑफिससमोरचं तुम्हाला मी दाखवतो आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मैदानावर पाहू शकता. आणि आता जाऊया आपण ऑफिसमध्ये, काय अवस्था झाली हे पाहिल्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कालचा पाऊस किती भयंकर आणि मोठा होता. हे शाळेमध्ये तुम्ही पाहू शकता कशी अवस्था झालेली आहे. हे आमचं कार्यालय, हे बी तुम्ही पाहू शकता. शाळेचं जे बॅक साईडचं कंपाऊंड होतं ते कंपाऊंड तुटल्याच्या नंतर पाणी आत शिरलं आणि अगोदरचा व्हिडिओ प्रत्यक्ष काय होता तोही मी तुम्हाला दाखवला आहे.